गणेशोत्सवात असंख्य चाकरमानी कोकणात दाखल झाले. खाजगी बसेस आणि कोकण रेल्वेच्या शर्यतीत मात्र या चाकरमान्यांनी ST बसेसला चांगली पसंती दिली आहे. त्यामुळे सावंतवाडी आगाराला या गणेशोत्सव काळात 17 लाखांचं उत्पन्न मिळालंय. पाहूया. गौरी गणपती सणाच्या कालावधीत सावंतवाडी आगाराने चोख नियोजन करून चाकरमान्यांना यशस्वीपणे सेवा दिल्याने आगाराला वाहतुकीतून सुमारे 17 लाखांचं उत्पन्न मिळालं. गणेशोत्सव काळात कोकण रेल्वे, खाजगी ट्रॅव्हल्सच्या शर्यतीत चाकरमानी व गणेश भक्तांनी ST महामंडळाच्या जादा गाड्यांना चांगला प्रतिसाद दिला. सावंतवाडी आगारातून परतीच्या प्रवासासाठी 63 जादा गाड्या तर मुंबई, पुणे येथून येणाऱ्या भाविकांसाठी 35 जादा गाड्या सोडण्यात आल्या होत्या. एकूण 98 जादा गाड्यांमधून सावंतवाडी आगाराला एकूण 16,99,462 रुपये एवढं उत्पन्न मिळालं, अशी माहिती आगार व्यवस्थापक निलेश गावित व स्थानक प्रमुख राजाराम राऊळ यांनी दिली.